नमस्कार, मी Snehal Kulkarni. तर येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नवीन वर्षानिमित्त मी एक शुभेच्छा संदेश देणारी एक छोटीशी कविता केली आहे, ती मी आज सादर करणार आहे. नववर्षाचे हे पुस्तक तीनशे सहासष्ट पानांचं. नववर्षाचे हे पुस्तक तीनशे सहासष्ट पानांचं, एक एक पान उलटावं नव्या स्वप्नांचं, एक एक पान उलटावं नव्या स्वप्नांचं. नवीन पान नवीन दिवस, सुवर्ण अक्षरांनी कोरावा प्रत्येक दिवस. राहिलेल्या मनातील इच्छा व्हाव्या पूर्ण, नव्या आशा नव्या दिशा नवी ध्येय व्हावी पूर्ण. नव्या आशा नव्या दिशा नवी ध्येय व्हावी पूर्ण. नव्या नवी मैत्री जुळावी नव नाती जपावीत, नवी मैत्री जुळावीत नाती जपावीत, नव्या वर्षात ऋणानुबंध जोडावीत. नववर्ष जावो हर्षाचे ऐश्वर्याचे आरोग्याचे. नववर्ष जावो हर्षाचे ऐश्वर्याचे आरोग्याचे. पुस्तकाचे एक एक पान उलटावे समाधानाचे, पुस्तकाचे एक एक पान उलटावे समाधानाचे. नव्या उमेदींना बळ मिळावे पंखाचे, नव्या नव्या उमेदींना बळ मिळावे पंखाचे. यशाचे शिखर गाठायला आकाशही ठेंगणे पडावे. दोन हजार तेवीसच्या गोड आठवणी घेऊन सोबत, दोन हजार तेवीसच्या गोड आठवणी घेऊन घेऊन सोबत नववर्षा दोन हजार चोवीस नववर्षाचे करूया स्वागत.